पवित्र रिश्ता या मालिकेच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेली वर्षा अर्थात प्रिया मराठे या हिंदी मराठी सिरियल अभिनेत्रीने शहरातील ख्यातनाम अशा मंगळग्रह मंदिराचे दर्शन घेत अभिषेक केला. यावेळी मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष दिगंबर महाले आणि पदाधिकारी उपस्थित होते. मंगळवारी मंदिरात भाविकांची झालेली गर्दी, स्वच्छता, पारदर्शकता, भक्तिमय वातावरण व निसर्गमय परिसर पाहून ती अगदी भारावून गेली. अभिनेत्री मराठे हिला भाविकांनी पाहताच तिच्या समवेत सेल्फी व फोटो काढण्यासाठी गर्दी केली. तिने यावेळी भाविकांशी दिलखुलास संवादही साधला. प्रथितयश अभिनेत्री असल्याचा कोणताही आविर्भाव किंवा बडेजावपणा न मिरवता महाप्रसादाचा प्रसादलयात जाऊन भाविकांसोबत प्रसाद घेतला. अभिषेकही तिने सामूहिकरित्याच केला. प्रिया मराठे हिने सुप्रसिद्ध पवित्र रिश्ता या हिंदी मालिकेबरोबरच या सुखांनो या, तुझेच मी गीत गात आहे, तू तिथे मी, येऊ कशी तशी मी नांदायला या मराठी मालिकेत तसेच विघ्नहर्ता महागणपती आणि किरण कुलकर्णी व्हर्सेस किरण कुलकर्णी या मराठी चित्रपटातही काम केले आहे. प्रिया मराठे यांनी यावेळी मंदिरातील नियोजन वाखाणण्याजोगे आहे असे व्यक्त केले. येथील स्वच्छता, निसर्गरम्य परिसर व भक्तिमय वातावरण पाहून मनाला अगदी आल्हाददायक वाटले असेही प्रतिपादन केले. तसेच महाप्रसाद अत्यंत चविष्ट असल्याचे सांगितले. शहरातील साई इंग्लिश अकॅडमीचे संचालक भैयासाहेब मगर यांच्या इंग्लिश ग्रामर फॉर्म्युला पुस्तिकेचे प्रकाशन राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे, मदत व पुनर्वसन मंत्री अनिलदादा पाटील, जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, खासदार उन्मेष पाटील, संमेलनाचे संमेलनाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर रवींद्र शोभने, मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा प्राध्यापिका उषाताई तांबे, पुणे सिनेट सदस्य राजेश पांडे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद उपस्थित होते. विद्यार्थ्यांना सहज भाषेत इंग्रजी भाषा समजावी यासाठी भैयासाहेब मगर यांनी इंग्लिश ग्रामर फॉर्म्युला पुस्तिका तयार केली आहे. अमळनेर तालुक्यातील पळासदडे येथील शेतकऱ्यांच्या प्रयत्नांनी दोन काळविटांना जीवदान मिळाले.
बैल लई रे म्हणे याला का
पळासदडे शिवारात गट क्रमांक एकशे दोन चार मध्ये मंगळवारी सकाळी दहा वाजल्याच्या सुमारास दोन काळवीट हरभरा पिकांमध्ये ठिबकमध्ये अडकून बाहेर पडण्यासाठी आटापिटा करत असताना शरद फकीरा पाटील यांना दिसले.
हं लाईटनी वायर आहे ती लाईट नाही, लाईट बंद आहे.
त्यांनी तात्काळ शेतमालक उमाकांत भेरे यांना फोन करून सांगितले.
त्या काही ना
शेतकरी आणि गावचे उपसरपंच गणेश पाटील यांनी शेताकडे धाव घेतली.
बैल लई रे म्हणे याला का
सदर बाब वन अधिकारी यांच्या कानावर टाकली.
हं लाईटनी वायर आहे ती
त्यानंतर गणेश पाटील व शरद पाटील यांनी विड्याच्या साहाय्याने काळविटांचा कंठ मोकळा केला व त्यांना जीवदान दिले.
लाईट नाही, लाईट बंद आहे.
यात सदर शेत मालकाचे पिकासह सुमारे दहा हजारांचे नुकसान झाले.
त्या काही ना.
शहरातील प्रताप कॉलेजमधील महात्मा गांधी मिशन विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद येथे अभिरूप युवा संसद स्पर्धा पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाली.
प्रस्तुत स्पर्धेत कॉलेजच्या संघात एकूण तेवीस विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. संघ व्यवस्थापक म्हणून डॉक्टर विजय तुंटे व डॉक्टर राखी घरटे यांनी मार्गदर्शन केले. या स्पर्धेत प्रताप कॉलेजच्या संघाने उत्तेजनार्थ पारितोषिक प्राप्त केले. युवक बिरादरी संस्थेचे प्रमुख अभिनेत्री जया बहादुरी, पदश्री क्रांती शहा यांनी या स्पर्धेचे आयोजन केले होते. या यशाबद्दल खाशी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी विद्यार्थी आणि प्राध्यापकांचे अभिनंदन केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व घड्याळ चिन्ह नामदार अजितदादा पवार गटाला मिळाल्याबद्दल बुधवारी सकाळी अमळनेर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे या निर्णयाचे जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जल्लोष केला. पाहूयात.
साहित्यिक रणजित शिंदे. काका.